नमस्कार, आज मी तुमच्याकरता हे छोटे जे बटाटे आहेत त्याची भाजी दाखवणार आहे. हे मी उकडवून साल काढून घेतलेत त्याचे. अगदी पाच मिनिटात होणारी अशी ही रेसिपी आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा. इथे कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे, त्यात मोहरी टाकून घेते. मोहरी छान तडतडली आहे, आता यात जिरे घालून घेते आणि त्यानंतर मी हे यात बटाटे घालून घेते. बटाटे थोडा वेळ तेलामध्ये परतून घ्यायचे. यात आता थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ टाकल्यानंतरही दोन मिनिट तेलावरच परतून घ्यायचे हे, म्हणजे बटाट्यांना छान ते मीठ मुरतं. यामध्ये आता थोडीशी धणा पावडर टाकून घेणार मी. त्यानंतर आपल्या चवीनुसार आपल्याला जसं हवं तसं तिखट टाकायचं आहे. लाल मिर्च पावडर, थोडीशी हळद घालायची. ही भाजी तुम्ही करून बघा, खूप टेस्टी लागते. अगदी झटपट होणारी अशी ही भाजी आहे. बघू शकता आपली बटाट्याची भाजी तयार झाली. यावरती थोडीशी कोथिंबीर, किती छान दिसते. तुम्हीही करून बघा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये कशी झाली ती. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. बाय.